त्यामुळे तर आता असं आहे की मला मर्यादा कळल्या की सगळ्या मिळून सरकारमध्ये 42 मंत्री होऊ शकतात 287 पैकी, आणि तो अँग्लो इंडियन आला तर 288 पैकी, तर तेवढे सगळे मंत्री होऊ शकत नाही. कधीतरी प्रशांत ठाकूरच्या बरोबरीनं 10 जणांना सिडकोचा अध्यक्ष होण्याची अपेक्षा असते, एक प्रशांत ठाकूर अध्यक्ष होतो. त्याच्या आधी बराच काळ झाला नाही, नंतर आता गेल्या 5 वर्षात जवळपास कोणी अध्यक्ष झाला नाही. जी संधी आपल्याला मिळते ती आपण चांगल्या पद्धतीने पार पाडावी. कोणाला आमदार व्हायचं असतं, ते 12 आमदाराचं म्हटलं नाही यांनी तसं, ते 12 आमदारांमध्ये जाण्यासाठी कोण कोण इच्छुक होते, तर असं म्हणतात की 1200 लोक इच्छुक होते त्याच्यात, तर कोणाला आमदारही होता येत नाही. तर मी तर झालो आमदार. त्यामुळे जे आपल्याकडे आहे त्याच्यात समाधान मानून त्याच्यातून काय देऊ शकतो याचा प्रयत्न करावा, हे पुन्हा पुन्हा मी म्हणत राहील, पुन्हा पुन्हा.
नक्कीच तुम्ही ते.